नमस्कार मैत्रिणींनो, आपण आज ब्लाऊज डिझाईन शिकणार आहोत. संक्रांत स्पेशल ब्लाऊज आहे हे, त्यांना संक्रांतीसाठी पाहिजे, तर आपण त्याच्यावर डिझाईन बनवणार आहोत खूप सिंपल पद्धतीने. आणि त्यांना गोलगळा हवा आहे, त्याच्यावरतीच आपल्याला डिझाईन करायची आहे. तर हे बघा, मी पाठीमागचा भाग कापून घेतलेला आहे, पाठीमागील भाग. आता हा मिनी हे बघा, हे उलटा बाजू आहे, ही सरळ बाजू आहे. सरळ बाजूवर मी अस्तर ठेवलेला आहे. त्याच्यानंतर इथे टीप मारून घ्यायची अशी सरळ. टीप मारल्यानंतर हे इकडे करायचं आणि आता याच्यावर आपण दाबटीप द्यायची पूर्णपणे. हे बघा, इथे दाबटीप दिल्यानंतर आता सरळ होते. बघा, म्हणजे आपली ही सरळ बाजू आली, अस्तर बरोबर आपलं आतमध्ये गेलेलं आहे. तर आता हे बघा काय करायचं, व्यवस्थित पिनअप करून घेणार आहोत आपण, कारण आपण बिगनर्स आहोत किंवा नवीन ब्लाऊज शिकतोय आपण. हे बघा, इथे शोल्डरला एक पिन लावून घ्यायची, त्याच्यानंतर व्यवस्थित सेट करून घ्यायचं ब्लाऊज पीस आणि अस्तर आपलं. हे बघा, आणि आपण ब्लाऊजचा कपडा जास्तच कापलेला असतो, अस्तर कमी कापलेला, म्हणजे मापात कापलेला असतं अस्तर आपण. हे बघा, आता आपण चौबाजूने त्याला शिवून घेणार आहोत. मी तुम्हाला शिवून दाखवते. हे बघा, आपण चौबाजूने शिवून घेतलेला आहे. हे बघा, ही एक बाजू मी ओपन ठेवलेली आहे, तर ती कशासाठी मी तुम्हाला पुढं सांगते. हे बघा, त्याच्यानंतर ही पिन काढून घ्यायची अशा, आणि जो आपला एक्स्ट्रा ब्लाऊजचा कपडा आहे ना, तो कट करून घेणार आहोत आपण. हे बघा, मी तुम्हाला दाखवते. हे बघा, इथे बरोबर झालेला आहे आपला जो एक्स्ट्रा आहे तो हे असं कट करून घेणार आहोत आपण. हे बघा, आपण जो एक्स्ट्रा भाग होता तो सगळा कटिंग करून घेतलेला आहे. आता आपण गळा कापणार आहोत. हे बघा, ब्लाऊजचा हे असं परत व्यवस्थित सेट करून घ्यायचं, इथे पिनअप करून घ्यायचं. पिनअप केल्यामुळं आपलं मागे पुढे होत नाही अस्तर किंवा ब्लाऊज पीस. हे बघा, त्याच्यानंतर इथे एक लावायचं आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर असं व्यवस्थित हे करून घ्यायचं, सेट करून घ्यायचं व्यवस्थित. आणि त्याच्यानंतर आपल्याला आता गळा बघायचा आहे त्यांचा किती आहे. हे बघा, आपल्याला मापाचं ब्लाऊज दिलेलं आहे त्यांचं आणि आपलं बरोबर आहे का बघायचं. हे बघा, अर्धा इंच आपण वरती घेणार आहोत, कारण शिलाई मारत आपली बरोबर इथे येणार आहे. त्याच्यानंतर आपण गळा रुंदी इकडनं किती ठेवायची, हे बघा, इकडनं आपण कितीची ठेवलेली आहे, अडीचची ठेवलेली आहे. हे बघा, इथे पण अडीचच घ्यायचा आहे ना, हा बॉक्स बनवून घ्यायचा आहे एक आपल्याला. हे बघा, आता यांना गोलच गळा हवा आहे, पण गोल डीपमध्ये पाहिजे. हे बघा, इथून सुरुवात करायची अशी, आणि हा बाहेर, हे बघा, बाहेर जाऊन आपण इथे असं याच्यामध्ये मिक्स करणार आहोत, कारण त्यांना डीप गळा हवा होता, मोठा गळा पाहिजे त्यांना. हे बघा, नवीन व्हिडिओ बघत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करत जा. हे बघा आपला गोल गळा, हे बघा आता हा आपला गळा कापून झालेला आहे, गोल गळा केलेला आहे, त्यांना गोलच हवा होता. आणि हे बघा बरोबर बॉर्डरप्रमाणे आलेला आहे आपला पण. आणि याला आपण डिझाईन बनवणार आहे. तर हे बघा मी सांगितलं होतं तुम्हाला एक बाजूने हे बघा इथं ठेवलेलं होतं, तर हा उलटा करून घ्यायचा आणि आपल्याला दाबटीप द्यायची आहे, म्हणजे आपलं लवकर ब्लाऊज कंप्लीट होतं. आणि माझं टार्गेट असतं रोजचं 3 ब्लाऊज, 2 अस्तरचे आणि एक साधं ब्लाऊज मी शिवत असते आणि 3 साड्या पण फॉल विडिंग करत असते मी. तर मी सकाळी लवकर उठून पहिले ब्लाऊज कापून घेते, त्याच्यानंतर फॉल धुवून सुकत घालोपर्यंत सुकोपर्यंत आपलं ब्लाऊज शिवून होता. आणि साधं ब्लाऊज शिवायला आपल्याला फक्त 1 तास लागतो, 1-1.5 तास. तुम्ही पण नक्कीच ट्राय करत जा ब्लाऊज. हे बघा आता आपण ह्या असं केल्यानंतर आपण इथे बरोबर इथे आपण असं दाबटीप देऊन घेणार आहोत. हे दोन्ही पण व्यवस्थित पकडायचे बघायचं. हे बघा इथून अशी सरळ आपण गोलाईमध्ये दाबटीप देणार आहोत. आपल्याला टार्गेट कंप्लीट करायचं आहे लवकरच, त्याच्यामुळं सगळ्यांनी व्हिडिओ बघता बघता सबस्क्राईब पण करत जा, कारण नंतर लक्षात नाही राहत सबस्क्राईब करायचं. आणि ही जवळजवळ आपल्या महाराष्ट्रातील म्हणा किंवा भारतातील सगळ्यांना आवडणारे गोलगळा आहे. गोलगळ्यावर कोणती पण डिझाईन बनवली तरी खूप छान वाटते. आणि तुम्ही पण संक्रांत स्पेशल शिवून बघा गोलगळा, खूप छान वाटतो तो. हे बघा अशी दाबटीप देऊन घ्यायची आहे आपल्याला. हे बघा दाबटीप देऊन झालेले आहे आपले. आता काय करायचं, हे बघा जिथं गोला, आता इथून गोलाकार सुरू होतो ना आपला, इथून आपल्याला असे नोक करायचे आहे. हे बघा ते काय करायचं, जिथपर्यंत आपल्याला कट करायचं आहे तिथपर्यंतच कैचीचं टोक न्यायचं, नाही तर जो ब्लाऊज पीस कट होतो. हे बघा गोलामध्ये आपण हे कट देणार आहोत. हे कट दिल्यामुळं आपलं फिनिशिंग चांगली येते ब्लाऊजची. हे बघा आता आपण परत इकडनं असं सरळ करून घेणार आहोत ब्लाऊज पीस. हे बघा ब्लाऊज पीस व्यवस्थित काढून घ्यायचा, खूप सोपी पद्धत आहे, तुम्ही पण नक्कीच शिवा. आणि आपला ब्लाऊज कसं वाटतं ते पण कमेंट करत जा. हे बघा किती छान झालेला आहे. एक अशी शिवल्यामुळे ना आपल्याला इथे पट्टी लावावी लागत नाही. जर आपण दुसरी जर स्टेप फॉलो केली तर आपल्याला इथे खाली पट्टी लावावी लागते. आणि मी पट्टी न लावता हे बघा आतमध्ये गळा ट्रान्सफर केलेला आहे. हे बघा इकडनं एक शिलाई ठेवायची आहे एक बाजूने आणि तो उलटा करून आपण परत दाबटीप दिलेली आहे. हे बघा किती छान बसलेला आहे. बघा कॅनव्हास लावायची गरज नाही किंवा पट्टी पण लावायची गरज नाही आहे. हात याला जर समजा आपण वरून टिप न टाकता डायरेक्ट लेस जरी जॉईन केली ना तरी खूप छान वाटेल, पण आपल्याला डिझाईन बनवायची आहे त्याच्यासाठी मी हे बघा मी 2 इंचाची पट्टी काढून घेणार आहोत आपण. आणि हे बघा अशी सरळमध्ये काढून घ्यायची आहे, 2 पट्ट्या काढून घेणार आहोत आपण 2-2 इंचाच्या. आणि याचीच डिझाईन बनवणार आहे, खूप छान आहे डिझाईन, नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हे बघा मी 2 पट्ट्या काढून घेतलेल्या आहेत, त्या जॉईन करायच्या आहे आपल्याला आता. हे बघा ही सरळ ठेवली, ही जशी ठेवली तशीच ही पण, हे बघा ही अशी ठेवलेली आहे, ही त्याच्यावर अशी ठेवायची आणि अशी सरळ टिप मारून घ्यायची. मी टिप मारून दाखवते तुम्हाला. हे बघा टिप मारल्यानंतर हे बघा आता काय करायचं आहे, हे इथे असे टिप मारून घेणार आहोत आपण उलट्या बाजूने, याला पूर्ण टिप मारून घ्यायची आहे. मी तुम्हाला टिप मारून दाखवते. हे बघा अशी सरळ, तुम्ही जर नवीन असाल ना तर काय करा, हे बघा एक लाईन मारत जायचं आहे बघा पाव पाव इंचावर अशी, आणि ह्याच लाईनवर बरोबर आपली लाईन आली पाहिजे असं ठरवायचं आणि बरोबर व्यवस्थित लाईन मारून घ्या तुम्ही पण अशी सरळ. मी तुम्हाला लाईन मारून दाखवते. हे बघा आपली पट्टी शिवत आलेली आहे, आपण टिप मारलेली आहे. हे बघा या पट्टीला पूर्ण टिप मारून घेतलेली आहे जॉईन करून. त्याच्यानंतर काय करायचं, एक अशी सुई घ्यायची आहे, इकडनं किंवा इकडनं कोणत्याही साईडने आपण ते व्यवस्थित पलटी करून घेणार आहोत. हे बघा काय करायचं, इथे एक गाठ देऊन घ्यायची, गाठ मारून घ्यायची. बघा ह्या असं झालं, हा 2 पदरी धागा घेतलेला आहे. हे बघा नॉट पलटी कशी करायची ते पण समजून जाईल तुम्हाला. हे बघा हे असं केल्यानंतर आपण पूर्ण आणि सुई हे बघा इथे एक गाठ मारून घेतलेली आहे आणि आता सुई उलटी टाकणार आहोत आपण आणि सुई बाहेर काढून आपण ही नॉट पलटी करून घेणार आहोत. मी तुम्हाला पलटी करून दाखवते. हे बघा त्याच्यानंतर अशी पट्टी तयार होते आणि आपण तिला अशा चुन्या पाडून घेणार आहोत. हे बघा स्क्रूड्रायव्हरच्या साहाय्याने आपल्याला अशा चुनट करून घ्यायच्या आहे सगळ्या लेसला ह्या. हे बघा मी गोल्डनची लेस लावून घेणार आहोत. त्याच्यानंतर आपण हे बघा अशी लेस तयार केलेली आहे. याला डायरेक्ट पण करू शकलो असतो, पण धागे निघू नये म्हणून मी हे आतमध्ये टाकलेलं आहे आणि मग आपण नॉट बनवून याची पट्टी बनवलेली आहे. हे बघा किती छान झालेली आहे. आपण त्याच्या आधी गोल्डन कलरची लेस लावून घेणार आहोत एक साईडने. हे बघा हे बघा, आता इथं अर्धा इंच जागा सोडणार आहोत आपण. ही लेस लावल्यानंतर आपण जी बनवलेली लेस आहे ती लावून घेणार आहोत आणि परत आपण तिच्यावर गोल्डन कलरची लेस लावणार आहोत. हे बघा, हे अशी पूर्ण लावून घ्यायची आहे. हे मधलं अंतर आपण मोजून घेतलं तरी चालेल. जर तुम्ही नवीन असाल तर अर्धा इंच किंवा जेवढं आपण सोडणार आहे तेवढं व्यवस्थित सोडायचं आहे. हे बघा, आणि अशी गोलाकारमध्ये ही पूर्ण लेस लावून घेणार आहोत. हे बघा, मी हे चौकोन घेतलेला आहे. आपण याला अशी लेस लावून चौबाजूने लेस लावणार आहे. हे बघा, नवीन असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगत जा कसा वाटला व्हिडिओ. आणि तुम्ही सांगा या ब्लाऊजची शिलाई किती घ्यायला पाहिजे आणि कमेंटमध्ये लिहा प्रत्येकीने, प्रत्येकीचं बघू किती कोण शिलाई सांगते आपण. हे बघा, तो पॅच इथे आपण लावून घेणार आहोत. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांना thank you. हे बघा, हे असं लावून घ्यायचं आहे व्यवस्थित. हे बघा, आपलं ब्लाऊज रेडी आहे. कमेंटमध्ये नक्कीच सांगा तुम्हाला कशी वाटली डिझाईन आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.